तुमचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे विजय महाजन यांनी तुमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. तुम्ही नगराध्यक्ष असताना किंवा पूर्ण बॉडीवरतीच आरोप केलेले आहेत की नगरपालिकेमध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांचं कसं मनोधैर्य ढासळलेलं आहे. काम करत असताना जो करतो त्याच्यावरती आरोप होत असतात. जर त्यांना वाटत असेल की बाबा भ्रष्टाचार झाला आहे आणि कामामध्ये अनियमितता झाली असेल किंवा निकृष्ट दर्जाची कामं झाली असेल तर त्या संदर्भात वाच्यता करण्याचं काही कारण नाही. कायदेशीर पुरावे घ्यावेत आणि संबंधितांवर त्यांनी सदर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे किंवा जे कामं निकृष्ट झाले असतील त्या संदर्भात त्यांनी टेक्निकल एजन्सीकडून ती चौकशी करून घ्यावी आणि त्या संदर्भात जर काही त्रुटी आढळल्यास संबंधित जे गुन्हेगार असतील किंवा जे दोषी असतील त्यांच्यावरती त्यांनी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात त्यांना कोणीच रोखलेलं नाही. फक्त गप्पा मारायच्या, करायचं मात्र काही नाही. विद्यमान जे आमचे उमेदवार आहेत ते देखील गेले 10 वर्ष त्यांनी या नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व केलं. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये काय कामं केली हे लोकांना सांगावं. कोणी नवखा माणूस असेल आणि त्या नवखा माणसाकडून आपण जर काही अपेक्षा ठेवली तर ते वावगं ठरणार नाही किंवा जो पदावर नव्हता त्याने आरोप केली तर ते आपण मान्य एकदा करू शकू की बाबा ठीक आहे, त्याचं अज्ञान असेल, तो अज्ञानापोटी किंवा अपूर्ण माहितीपोटी तो आपल्यावरती आरोप करत आहे हे आपण मान्य करू शकू. पण जे अनुभवी लोक आहेत की जे 2 टर्म नगरसेवक होते, 2 टर्ममध्ये साधी स्मशानभूमीमध्ये एक सिमेंटचा पाईप ते टाकू शकले नाही, एक ड्रेनेजचं काम ते करू शकले नाही. त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये जर प्रेतयात्रा जायची तर कडाक्याच्या उन्हामध्ये एक झाडसुद्धा तिथं नव्हतं, त्या ठिकाणी स्टेप शेडची निर्मिती ते करू शकले नाही आणि ते बाजार गप्पा करतायत की भ्रष्टाचार झाला. जर भ्रष्टाचार झाला असेल तर माझं त्यांना खुलं आव्हान आहे की त्यांनी तो सिद्ध करावा आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे असतील किंवा इतर स्वरूपाचे जे गुन्हे असतील ते त्यांनी गुन्हे दाखल करावेत आणि जे दोषी असतील त्यांना जेलमध्ये जाण्यासाठी कोणीच रोखू शकणार नाही. पण बाजार गप्पा त्यांनी पोटात एक आणि होटात दुसरं हे बंद करावं. त्यांचा जो राजकीय बालिशपणा आहे तो त्यांच्या या सगळ्या वर्तनातून आपल्याला दिसतो. ते म्हणतात की मी वेळोवेळी आंदोलनं केली. अहो, वेळोवेळी आंदोलनं करण्यापेक्षा जे कामं निकृष्ट झाली असतील <clears throat> त्या कामांसंदर्भात तुम्ही तक्रार करायला पाहिजे होती, त्या कामांसंदर्भात तुम्ही टेक्निकल एजन्सीकडे जायला पाहिजे होतं, जिल्हाधिकाऱ्यांकडे जायला पाहिजे होतं. ते न करता तुम्ही बाजारबाजी केली, शोबाजी केली, खोटं नाटं उपोषण केलं, 12 वाजेला उपोषणाला बसले, 3 वाजता उपोषण संपलं, असं कुठे उपोषण असतं का? किंवा ढोल बजाव आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बेकायदेशीररित्या कर्मचाऱ्यांच्या टेबलावर उभं राहून ढोल वाजवणे, त्यांना शिवीगाळ करणे, नगरसेवकांच्या बाबतीत अपमानास्पद वाक्य वापरणे किंवा महिला नगराध्यक्ष ज्या वयस्कर त्यांच्या आईच्या वयापेक्षा देखील मोठ्या आहेत त्यांच्या बाबतीत अपशब्द वापरणे ही कामाची प्रथा नसते. हे कुठल्याच कायद्याच्या दृष्टीने किंवा कुठल्याच अँगलने हे नैसर्गिक न्यायतत्वाला मान्य नाही. कारण की शेवटी राजकारण करणे हा त्यांचा पिंड असेल, पण राजकारण करण्यामध्ये एक लेवल असते, ती लेवलसुद्धा ते विसरलेले आहेत. त्यांचं पराभव त्यांना डोळ्यासमोर दिसत असल्याकारणाने त्यांचं मनोधैर्य ढासळलेलं आहे, त्यांची मानसिक वृत्ती ही ढासळलेली आहे. म्हणून त्या हताश बुद्धीने अशा प्रकारचे आरोप करून ते प्रकाश झोतात राहू इच्छितात. माझं त्यांना खुलं आव्हान आहे. मी या निमित्ताने आवाहन करतो, जर काही भ्रष्टाचार आमच्या कार्यकाळामध्ये झाला असेल, जर कोणी केला असेल तर त्याला पाठीशी घालण्याचं आम्ही कधीच काम करणार नाही. पण त्यांना जर असं म्हणायचं असेल की काही गोष्टींमध्ये भ्रष्टाचार झाला असेल आणि सर्वच कामं भ्रष्टाचाराची झाली असतील तर त्यांनी ते सिद्ध करावे. ते बाजार गप्पा करू नये. कृतीविना वाचाळता व्यर्थ आहे. व्यवस्थितरित्या क्वालिटीने पूर्ण करून घेणे ही सर्वस्वी त्या विभाग प्रमुखांची आणि त्या देयकांवर जे सह्या करतात त्या मुख्याधिकाऱ्यांची आणि त्या विभाग प्रमुखांची ती जबाबदारी असते. त्यात नगरसेवक किंवा नगराध्यक्षांचा कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नसतो, कुठल्याही प्रकारचा सहभाग नसतो. आणि ते करत असताना एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याने काही चूक केली असेल तर त्याचं खापर हे पदाधिकाऱ्यावर किंवा नगरसेवकांवर किंवा नगराध्यक्षांवर फोडणं या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्या अज्ञानाचं प्रदर्शन ते या शहरामध्ये घडवत आहेत. आणि या सगळ्या गोष्टींची त्यांना देखील कल्पना आहे, ते सुशिक्षित आहेत, त्यांना कामाचा अनुभव आहे, त्यांनी त्या पदावर काम केलेलं आहे, त्यांना देखील या सगळ्या गोष्टी कळत असतात. पण त्यांचे विरोधक, त्यांचे प्रतिस्पर्धी हे आम्ही राजकीय लोक असल्याकारणाने आणि आम्ही त्यांच्या विरोधी पक्षाचे असल्याकारणाने त्या आमच्यावरती असे चिखलफेक करण्याचा हा प्रयत्न ते करीत आहेत. त्यात त्यांना माझं खुलं आव्हान आहे, त्यांना जर खुली चर्चा करायची असेल तर त्यांनी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपणही एका खुल्या ठिकाणी जसं इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये चर्चासत्र अवलंबलं जातं आणि त्या ठिकाणी सगळ्यांना बोलवलं जातं, असं सगळ्या नगराध्यक्ष पदाचे जे काही उमेदवार असतील त्यांनी आमच्या संबंधित सहकाऱ्यांवरती किंवा माझ्यावरती किंवा कोणाहीवरती जे काही भ्रष्टाचाराचे इतर कामांच्या बाबतीत अनियमिततेचे जेही काही आरोप असतील त्यांनी ते सगळे घेऊन जनतेसमोर यावं आणि आपण पूर्ण जनतेमध्ये त्यांच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी कटिबद्ध आहोत. जर चुकीचं काम झालं असेल आणि काही भ्रष्टाचार आमच्या परिस्थितीमध्ये आमच्या कार्यकाळामध्ये झाला असेल तर मी माझी उमेदवारी मागे घेऊन आणि त्यांनी जर सिद्ध केला तर मी त्यांना जाहीररित्या पाठिंबा देऊन नगराध्यक्षपदासाठी पुरस्कृत करून देईल. पण जर तसं काही वास्तवात नसेल आणि खोट्या बोलतापा जर त्यांना जनतेला द्यायचे असतील, दिशाभूल करायची असतील तर त्यांनी ते थांबवावं. ते काय करणार आहेत, त्यांनी मागच्या 10 वर्षात काय केलं हे त्यांनी लोकांसमोर सांगावं की मी 10 वर्ष नगरसेवक असताना स्मशानभूमीत काम केलं नाही, मी माझ्या वार्डात 100 फूट पाईपलाईन करू शकलो नाही, मी माझ्या वार्डात ड्रेनेजचं काम करू शकलो नाही. अहो, ज्यांनी पदावर राहून काही कामं केली नाही ते भविष्यात काय बोंबा पाडणार आहेत हे त्यांनी आपल्या वर्तनावरून सिद्ध करून दिलेलं असल्या कारणाने त्यांच्या या बाजार गप्पांवरती कोणी विश्वास ठेवू नये आणि त्यांना निराशेच्या गर्तेत ते पडले असल्या कारणाने असे बेताल आरोप करून ते गर्तेतून बाहेर निघण्याचे साधन नाही. त्यांनी एखाद्या चांगल्या सत्संगामध्ये जावं, कीर्तनामध्ये जावं आणि आपली आत्मशुद्धी करून घ्यावी आणि सत्सद विवेकबुद्धी जागृत करून घ्यावी, अशीच मी या निमित्ताने त्यांना माझ्याकडून एक सूचना देतो. आता मला भविष्यकाळामध्ये जे काही कामं करायचे आहेत की या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम मला करायचं आहे. नवीन हद्दवाढ झाल्या असल्याकारणाने शहराचा विस्तार हा झपाट्याने वाढतो.
त्या नवीन परिसरामध्ये वसाहतीमध्ये ड्रेनेज नाहीत, पाईपलाईनही नाहीत, रस्ते नाहीत, पथदिवे नाहीत. या सगळ्या गोष्टींसाठी भविष्यामध्ये मला काम करायचं आहे. शहरामध्ये खूप मोठा आता शहराचा विस्तार वाढत असल्याकारणाने या ठिकाणी कलाकारांसाठी एक खुलं नाट्यगृह व्हावं, बंदिस्त सभागृह व्हावं. संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस बरेचसे लोक धरणगाव रस्त्याने किंवा मसाद रस्त्याने फिरायला जात असतात, तर यांच्यासाठी एका ठिकाणी नाना नानी पार्कची उभारणी करण्यात यावी. त्या ठिकाणी मस्तपैकी नदीच्या दुतर्फा खूप चांगलं आपल्याकडे जागा उपलब्ध आहे. त्या ठिकाणी चौपाटीसारखं काहीतरी डेव्हलप करून त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस लहान थोर मंडळी किंवा बालकांना फिरण्यासाठी किंवा विरंगुळा करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला काही भविष्यात करता येईल का, या संदर्भात माझं नियोजन हे सुरू आहे. आणि भविष्यात अनुसूचित जाती नवबौद्धांसाठी घरकुल योजना तयार करणे किंवा खेळाडूंसाठी या ठिकाणी छोटे खाणे स्टेडियम तयार करणं किंवा ज्या सर्व खेळाडूंचा किंवा याचा सर्वांगीण विकास व्हावा. कारण की दिवसेंदिवस हे व्हॉट्सअप, फेसबुक आणि ट्विटरमुळे युवक हा मैदानी खेळांपासून खूप लांब होत चाललेला आहे. त्यांना परत मैदानाकडे आकर्षित करण्यात यावं या संदर्भात मी माझ्या संस्थेमार्फत वेळोवेळी कुस्त्यांचे प्रोग्राम असतील किंवा मैदानी खेळांचं नियोजन असेल हे आम्ही या ठिकाणी करत असतो. या शहरातील युवकांचं आरोग्य हे सुदृढ राहावं किंवा त्यांच्यासाठी खूप चांगलं त्यांचं व्यायामशाळेच्या माध्यमातून आरोग्य चांगलं राहावं आणि एका ग्रंथालयाच्या माध्यमातून त्यांचं मस्तक देखील सुदृढ राहावं या संदर्भात मी भविष्यकाळामध्ये प्रयत्नशील असणार आहे. आणि या शहरात बरीचशी कामं अजून अशी राहिलेली आहेत की बुवा या ठिकाणी मी विपश्यनाला गेलो होतो त्यावेळेस मला खूप चांगलं वाटलं आणि मी त्या विपश्यनेमधून खूप काही बोध घेतला आणि तो प्रकार खूप चांगला असल्याकारणाने त्याला शासनामार्फत मिळणाऱ्या निधीतून आपण बौद्ध विहार बनवणं किंवा विपश्यना सेंटर बनवणं हा माझ्या भविष्यकाळातला मनोदय आहे. किंवा जे मुस्लिम वस्त्या आहेत त्या मुस्लिम वस्त्यांमध्ये खूपशी कामं राहून गेलेली आहेत. त्या मुस्लिम वस्त्यांमध्ये ड्रेनेजची व्यवस्था करणे, पाईपलाईनची व्यवस्था करणे, त्यांच्यासाठी सभागृह तयार करणे, शादी हॉल तयार करणे किंवा त्यांच्या विविध 14 मोहल्ला जे आहेत त्या 14 मोहल्लांच्या वेगवेगळ्या स्मशानभूमी आहेत. या अगोदर देखील मी नगरपालिकेच्या माध्यमातून आदरणीय चिमणाबा यांच्या माध्यमातून, यांच्या निधीच्या माध्यमातून त्यांचं जे सामाजिक नमाज पठणाचं जे ठिकाण आहे ईदगाह, त्या ठिकाणी जवळजवळ 10 लाख रुपयाचा निधी आदरणीय चिमणराव आबांच्या माध्यमातून आणून कंपाऊंड वॉलचं त्या ठिकाणी बांधकाम त्यांना करून दिलं. जावेद भाऊ मुजावर यांच्या खानगा कब्रस्तान जे इकडे उतरण रस्त्याला तर त्याला देखील 10 लाख रुपयाचं अंतर्गत काँक्रिटीकरणाचं काम त्या ठिकाणी करून दिलं. पिंजरी समाजाचं, मंसुरी समाजाचं जे ईदगाह हे कब्रस्तान होतं त्या ठिकाणी नगरपालिकेच्या 13 वित्त आयोगाच्या निधी अंतर्गत जवळजवळ 9 लाख रुपयाचं वॉल कंपाऊंडचं काम त्यांना त्या ठिकाणी करून दिलं. विविध ठिकाणी काँक्रिटीकरणाचे कामं करून दिले, ड्रेनेजची सुधारणा करून दिली. जसं उपेक्षित राहिलेले जे सार्वजनिक उपक्रम होते किंवा सार्वजनिक घटक होते, जसं आठवडे बाजार, ज्या आठवडे बाजारामध्ये एक पावसाचं फटकं जरी पडलं तरी तुम्ही त्यात जाऊ शकत नव्हते, इतका चिखल व्हायचा, दुर्गंधी व्हायची. मी नगराध्यक्ष होताना सर्वप्रथम त्या ठिकाणी सर्व अंडरग्राऊंड <clears throat> ड्रेनेजचे जे काम होतं ते कॉन्क्रीट करण्याचे ड्रेनेज तयार करून दिली. नवीन आठवडे बाजाराचे ओटे बनवून दिले. त्या ठिकाणी रात्री बेरात्री शेतकरी येऊन थांबायचा, त्या ठिकाणी पूर्ण उजेडाची सुविधा नव्हती, दिवाबत्तीची व्यवस्था करून दिली. नवीन आठवडे बाजाराचे ओटे बनवून दिले. इंटरनल सगळं कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते तयार करून दिले. भाजीपाल्यावरती घाण पाणी मारलं जात होतं, त्या भाजीपाल्यावर घाण पाणी मारल्यामुळे तो भाजीपाला शहरातले नागरिक घ्यायचे आणि त्याच्यापासून रोगराई पसरण्याची भीती होती, म्हणून त्यांना शुद्ध पाणी 24 तास निर्माण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. आणि उघड्यावर जे नदीपात्रामध्ये शौचास लोक बसत होते त्या ठिकाणी सुविधा नव्हती म्हणून लोक उघड्यावर शौचास बसायचे, म्हणून 15 सीट महिलांसाठी आणि 15 सीट पुरुषांसाठी अत्याधुनिक सोयीसुविधा असलेलं सार्वजनिक शौचालय त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं.
भाऊ, आता येत्या काळामध्ये आता तुमचं काय म्हणजे तुम्ही काय करणार आहेत, काय लोकांना काय करून दाखवणार, काय विजन काय आहे तुमचं?
येत्या काळामध्ये माझं विजन असं होतं की मी मागच्या काळात जे काम हातात घेतलं होतं की एरंडोल शहराची हद्दवाढ करून घेणे, कारण की शहरालगत ज्या वसाहती वसल्या होत्या त्या एरंडोलच्या निगडीत असल्याकारणाने पण त्यांना हद्दीबाहेर असल्याकारणाने आपण सोयीसुविधा देऊ शकत नव्हतो. आणि आता हद्दवाढीसाठी मी अतोनात प्रयत्न केले आणि परमेश्वर कृपेने त्याला यश आलं. एरंडोल शहराची हद्दवाढ झाली, नवीन वसाहती आता नगरपालिका क्षेत्रामध्ये समाविष्ट झाल्या. त्याच्यामध्ये खूप दयनीय अवस्था आहे. तिथं ड्रेनेज नाही, पाईपलाईनी नाही, स्ट्रीट लाईट नाही, रस्ते तर मुळीच नाहीत. आणि रस्त्याच्या दुतर्फे गटारी बनवणे, नागरिकांच्या सहभागाने त्या त्या परिसरातील कॉलनीतील लोकांना एकत्रित करून त्यांचाही सहभाग पब्लिक पार्टिसिपंट त्याच्यामध्ये घ्यावं आणि प्रदूषणमुक्त सगळ्या वसाहतींना बनवावं, त्याच्यासाठी नागरिकांच्या सहकार्याने नगरपालिकेच्या माध्यमाने त्या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावण्याचं असेल, त्याचं सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी गटारींचं काम असेल, त्याच्यानंतर त्यांना पूर्ण दाबाने पाणी पुरवठा व्हावा यासाठी नवीन पाईपलाईनी टाकण्यासंदर्भातलं काम असेल, त्यांना पूर्णतः उजेड मिळावा वसाहतीमध्ये त्याच्यासाठी स्ट्रीट लाईट वगैरे बसवणे असतील किंवा रस्त्यांचे जे काही कामं असतील भविष्यात ते सगळं करण्याचा माझा मनोदय असल्याकारणाने या संदर्भात माझं नवीन वसाहती संदर्भातलं नियोजन असेल, जे काही ओपन प्लेस पडलेले असतील त्यांना कंपाऊंड वॉल तयार करणे, लहान मुलांसाठी खेळणी त्या ठिकाणी बसवणे किंवा सुशोभीकरण करणे या संदर्भातला माझा पूर्ण भविष्यकाळातला नियोजन असल्याकारणाने आणि ज्या ज्या ठिकाणी जे जे गरज असेल ते सगळी कामं <clears throat> नगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन करून प्राधान्यक्रमाने सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि या शहराचा नावलौकिक कसा वाढेल आणि शहराचा विकास कसा होईल आणि प्रत्येक नागरिक अभिमानाने कसं सांगेल की मी एरंडोल शहराचा नागरिक आहे, आमच्या नगरपालिकेने असं असं विशिष्ट काम या शहरामध्ये केलं असं अभिमानाने माझा मतदार, माझा शहरातला नागरिक सांगेल, असंच त्यांचं मनोधैर्य उंचावण्याचं आणि त्यांची मान अभिमानाने उंचावण्याचं काम भविष्यकाळात मला या शहरामध्ये करायचं असल्याकारणाने मला सर्व मतदार बंधू भगिनींची आणि सुज्ञ नागरिकांची साथ ही आवश्यक आहे.
महाजन साहेब, आता काही लोकांची चर्चा अशी आहे की तुमच्या वरच्या फळीचे जे नेते आहेत शिवसेनेचे, अजूनसुद्धा ते निवडणुकीत इन्व्हॉल्व झाले नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, त्याच्यामध्ये आपण 11 तारखेपर्यंत ही माघारीची मुदत आहे. 11 तारखेनंतर खरा हा निवडणुकीचा जो रंग आहे तो पूर्ण शहरात आणि प्रत्येक राजकीय पक्षात चढणार आहे. माझे वरचे नेते सक्रिय आहेत, ते वेळोवेळी मला मार्गदर्शन करतायत आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं सहकार्य हे मोलाचं असल्याकारणाने, कारण की प्रत्येक गोष्ट खूप मोठ्या नेत्यांनी इथं रस्त्यावर येऊन करणं हे खूप योग्य पण नसतं. की स्थानिक कार्यकर्त्याला त्याच्या कामं करण्याची, त्याची चुणूक दाखवण्याची संधी दिली गेली पाहिजे आणि त्यांची सर्वस्वी जबाबदारी एरंडोल शहर शिवसेना, एरंडोल तालुका शिवसेना आणि मी उपजिल्हा प्रमुख या नात्याने हे मी त्यांनी माझ्यावर सोपवलेले आहे. आणि एक फ्रीडम, एक स्वातंत्र्य या शहरामध्ये त्यांनी आम्हाला दिलं असल्याकारणाने आता भविष्यकाळामध्ये ज्या ज्या विविध राजकीय सभा होतील, रॅल्या होतील किंवा जो रोड शो होईल त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचे वरिष्ठ नेते असतील आणि महाराष्ट्र स्तरावरून चांगले प्रमुख वक्ते देखील या ठिकाणी येणार आहेत की शासनामध्ये शिवसेना सहभागी असून देखील वेळोवेळी नागरिकांच्या प्रश्नासाठी आंदोलनं करणे किंवा वेळोवेळी काही चुकीची धोरणं असतील शासनामध्ये त्या धोरणांचा विरोध करणे, या सगळ्या लोकाभिमुख जे कामं आमच्या पक्षातर्फे करण्यात आली ते जनतेसमोर मांडण्यासाठी आमचे वरिष्ठ नेते देखील या शहरामध्ये प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत. आणि आदरणीय गुलाबरावजी पाटील असतील, आदरणीय आमदार चंद्रकांतजी सोनवणे असतील, किशोर आप्पा असतील, माजी आमदार आदरणीय चिमणाबा असतील, यांनी या शहरामध्ये शिवसेनेची सत्ता कशी कायम राखता येईल या संदर्भातलं नियोजन त्यांनी त्यांच्या स्तरावरून सुरू केलेलं आहे. सगळ्याच गोष्टी इथं बोलणं योग्य होणार नाही. भविष्यकाळात त्यांचेही काही नियोजनं आहेत, त्या नियोजनाप्रमाणे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात या शहरामध्ये काम करतोय आणि ते सक्रियच आहेत. हे म्हणणं चुकीचं आहे की बुवा ते सक्रिय नाहीत किंवा वरच्या फळीतले नेते या प्रक्रियेमध्ये सहभागी नाहीत, कारण की त्यांचा सहभाग राहिला नसता तर आम्ही इथपर्यंत मजल ही मारूच शकलो नसतो. त्यांचं खूप मोलाचं सहकार्य या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. आणि आजच आदरणीय गुलाबरावजी पाटील यांचा मला 2 दिवसापूर्वी फोन होता की सभांचं वगैरे नियोजन कर आणि मी एरंडोल शहराची नगरपालिका, कारण की ते पूर्ण खानदेश पट्ट्यामध्ये मालेगाव वगळता पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये 2-3 जिल्ह्यांमध्ये शिवसेनेकडून एकमेव मंत्रिपद आदरणीय गुलाबरावजी पाटील यांच्याकडे असल्याकारणाने वरून आमच्या पक्षाकडून त्यांच्यावरतीच जबाबदारी दिली सोपवली गेलेली आहे की तुमच्या खानदेश परिसरात जास्तीत जास्त नगरपालिकेमध्ये आपले नगराध्यक्ष, आपले नगरसेवक हे कसे निवडून येतील या संदर्भातले त्यांना आदेश आणि मार्गदर्शन आदरणीय उद्धवजी साहेब यांनी केलेले आहेत. आणि ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ही नगरसेवक हा कार्यकर्ता होत असतो, नगराध्यक्ष हा कार्यकर्त्यांमधून होत असतो. प्रत्येक वेळेस वेगवेगळी जी इलेक्शन असतात ती वरच्या नेत्यांची असतात, पण हे खरं कार्यकर्त्यांच्या इलेक्शनमध्ये आपला नेता हा कधीच गाफील राहत नसतो, तो मार्गदर्शन करत असतो. पडद्यामागून असेल किंवा काही गोष्टींमध्ये ते जरी दिसत नसले तर त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचं अनुभवाचे जे कथन असतं ते आपल्याला खूप मोलाचं ठरतं. ते मोलाचं काम आमचे आदरणीय सगळेच नेते, सगळेच पक्षातील पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख असतील किंवा आमचे तालुका प्रमुख असतील, विधानसभा क्षेत्र प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील किंवा शिवसैनिक असेल किंवा शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, गट प्रमुख असेल, गण प्रमुख असेल, पेज प्रमुख असेल, या सगळ्यांनी ही निवडणूक खूप मनावर घेतली. इव्हन एवढेच नव्हे तर ग्रामीण भागातले आमचे जे शिवसैनिक आणि कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत ते देखील आगामी काळामध्ये या शहरामध्ये सक्रिय होणार आहेत आणि त्यांचे ज्या ज्या ठिकाणी नातेवाईक असतील, संबंधित असतील, मित्र असतील, त्या सगळ्यांना आपल्या शिवसेना पक्षातर्फे जे झालेलं काम आहे त्याचं मूल्यमापन करण्यासंदर्भात आणि शिवसेनेला या नगरपालिकेतली सत्ता काबीज करून त्या नगरपालिकेवर परत डौलाने भगवा फडकवण्यासाठी सगळ्यांनी चंग बांधला असल्याकारणाने ही माझी एकट्याची जबाबदारी नसून ही सामूहिक जबाबदारी आहे आणि या जबाबदारीचं भान आमच्या प्रत्येक नेत्याला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला असल्या कारणाने त्यात मला काही टेन्शन घेण्याचं किंवा कार्यकर्त्यांना काही टेन्शन घेण्याचं कुठलंच काही काम नाही. असा कुठला पक्ष आहे की ज्याच्यामध्ये दुपडी नाही किंवा ज्याच्यामध्ये मतभेद नाहीत किंवा ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी चालत नसतात. कारण की पक्ष हे जसं घरात वादविवाद असतात, गावात वादविवाद असतात, पक्षामध्येही थोडेफार काही प्रमाणात मतभेद असतात. भविष्यकाळात ते मतभेद देखील दूर करण्याचं काम आमच्या वरिष्ठ स्तरावरील नेत्यांच्या माध्यमातून सुरू आहे. तर शिवसैनिक माझा फाटका जरी असेल, गरीब असेल, तो एक वेळचा नाश्ता करून जरी प्रचारामध्ये सहभाग घेत असेल तर समोरच्याने जरी बिर्याणी दिली किंवा मटणाचं जेवणाचं आमिष जरी दिलं तर माझा शिवसैनिक हा अनवाणी पायाने शिवसेने पक्षासाठी आणि आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी आणि या शहरात सत्ता आणण्यासाठी हा एका ध्येयाने पछाडलेला असल्याकारणाने या सगळ्या गोष्टींचा प्रयोग माझ्या शिवसैनिकांवर किंवा कार्यकर्त्यांवर होईल असं मला वाटत नाही. कारण की शिवसेना ही एक विचाराने चालणारी संघटना आहे आणि विचार हा कधी विकत घेता येत नसतो, तो आपल्या मनामध्ये बिंबवलेला असतो आणि जे मनात बिंबवलेलं असतं ते कुठल्या बाजारात विकत भेटत नाही. हे वेळोवेळी शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. ते.